शहादा येथील एकलव्य नगर टेक भिलाटी या परिसरातील गटारीची समस्या सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार व परिसरातील नागरिक यांनी भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांना सांगितली असता जितेंद्र जमदाडे यांनी ताबडतोब त्या परिसरात जाऊन पाहणी केल्यावर तुरंत नगरपालिकेच्या संबंधित विभागाला गटार लवकरात लवकर दुरुस्ती करण्याचे आदेश असून एकलव्य नगर टेक भिलाटी येथे गटारीचे काम सुरू झाल्यावर तेथील रहिवाशांनी भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांचे यावेळी आभार मानलेत. तसेच सोशल मीडियाद्वारेही आभार व्यक्त करण्यात येत आहेत. तर सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी यावेळी सांगितले ते पाहूयात. माननीय श्री जितूभाऊ जमदाडे यांनी आमच्या एकलव्य नगर टेक भिलाटी कैलासवासी दिनेश मोरे यांच्या घराजवळ येथील बरेच वर्षापासून गटारीचे काही समस्या होत्या. भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितूभाऊ जमदाडे यांनाही गटारीची समस्या सांगितली व जितूभाऊ यांनी गटारीची पाहणी करून व कामाची लाईन लावून लगेच कामाची सुरुवात केली. जितूभाऊ यांनी प्रभाग क्रमांक 1 असून सुद्धा जितूभाऊ यांनी निस्वार्थपणे आपले काम केले, कारण जितूभाऊ यांनी वॉर्ड न पाहता त्यांनी निस्वार्थपणे काम करून दाखवले आहे. म्हणून या शहादा शहराचे असली हिरो जितूभाऊ जमदाडे आहेच. जितूभाऊ यांना धन्यवाद व आभार व्यक्त करतो व मानतो. एकलव्य नगर येथील गणेश पवार अशा शब्दात भावना व्यक्त करण्यात येत आहेत. Prashna Chinha News network.